सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. विचार करायला लावणारी गोष्ट आहे, आपण दारू पिऊन मंदिर, मशीद, गुरुद्वारा किंवा चर्चमध्ये जात नाही हे आपल्याला मान्य आहे. पण मग आपण दारू पिऊन आपल्या घरात का जातो? त्या घरातच तर आपल्याला जन्म देणारी आई असते, आपल्यावर माया करणारी बहीण असते, आपल्यावर विश्वास ठेवणारी आणि सन्मान देणारी पत्नी असते, संकटात खंबीरपणे उभा असणारा भाऊ असतो आणि सदैव आधार देणारे वडील असतात. घर हे फक्त चार भिंतींचं नसतं, ते एक देवस्थान आहे. म्हणून स्वतःला असं घडवा की जिथे तुम्ही असाल तिथे सगळ्यांचं प्रेम मिळावं, जिथून तुम्ही निघून जाल तिथे लोकांनी तुमची आठवण ठेवावी आणि जिथे पोहोचणार आहात तिथे सगळ्यांनी तुमची आतुरतेने वाट पाहावी. ज्ञान हे असं फूल आहे जे जितकं फुलतं तितकं ते अधिक सुगंध पसरवतं. आपणही तसंच जीवन जगावं, सुगंधासारखं, सगळ्यांच्या मनात घर करणाऱ्या आठवणींसारखं. आजचे पंचांग मंगळवार वीस मे दोन हजार पंचवीस. शुभ सकाळ. नव्या दिवसाची सुरुवात करूया चांगल्या माहितीने आणि सकारात्मक ऊर्जेने. आज ज्येष्ठ मास कृष्ण पक्षातील सप्तमी तिथी आहे. षष्ठी तिथी सकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत असेल आणि त्यानंतर सप्तमी सुरू होईल. आजचे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र संध्याकाळी सहा वाजून सत्तावन्न पर्यंत आहे. त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. एखादं शुभ कार्य, यात्रा किंवा नवी सुरुवात करायची असेल तर या बदलाचा विचार नक्की करा. आजचा राहुकाळ म्हणजे काहीसे अशुभ मानला जाणारा वेळ सकाळी आठ वाजून बावन्न ते दहा वाजून पस्तीस दरम्यान आहे. या वेळेत महत्त्वाची कामं शक्यतो टाळा. आजचा अभिजित मुहूर्त म्हणजे दिवसातील सर्वात शुभ वेळ अकरा वाजून पंचावन्न ते बारा वाजून अठ्ठेचाळीस या दरम्यान आहे. नवीन उपक्रम, खरेदी किंवा निर्णयासाठी ही वेळ अत्यंत उत्तम आहे.
चंद्र आज मकर राशीत राहणार असून आपल्याला स्थैर्य, शिस्त आणि आत्मविश्वास देणारा ठरेल. सूर्य नेहमीप्रमाणे वृषभ राशीत आहे, जे आपल्याला सौंदर्य, सृजनशीलता आणि स्थिरता यांची आठवण करून देतो. आजचा दिवस तुमच्यासाठी प्रेम, शांती आणि यशाने भरलेला असो. सकारात्मक विचार ठेवा आणि मन शांतीने दिवस जगा. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप गडबडीत जाईल, पण त्यातही एक दिलासा म्हणजे तुमचं आरोग्य ठीक राहील. शरीराने ठणठणीत असणं ही सुद्धा एक मोठी कमाईच असते, नाही का? तुम्ही पैशांची बचत करण्याचा प्रयत्न कराल, पण आज काही ना काही कारणामुळे ती जमेल असं वाटत नाही. तरीही घाबरू नका, ही वेळ सुद्धा जाईल. आर्थिक स्थिती हळूहळू सुधारेल, फक्त संयम ठेवा. तुमच्या जोडीदाराचं आज तुमच्या आयुष्यातलं महत्त्व अधिक ठळकपणे जाणवेल. ते तुमचं आयुष्य अधिक सुंदर, स्टायलिश आणि आशावादी बनवण्यास मदत करतील. परावलंबी न राहता स्वतः काहीतरी करून दाखवण्याची ऊर्जा तुमच्यात निर्माण होईल. आज तुमची प्रिय व्यक्ती कदाचित तिच्या काही जबाबदाऱ्यांमुळे तुमच्यापासून थोडी लांब राहू शकते, पण त्यांचा उद्देश तुमच्यावर प्रेम न करणं नाही हे लक्षात ठेवा. आयुष्यात सगळे क्षण आपल्या मनासारखे नसतात. काही वेळा समजून घेणं अधिक महत्त्वाचं असतं. कामाच्या ठिकाणी तुमच्या कौशल्याची खरी कसोटी लागेल. यश मिळवण्यासाठी तुमचं संपूर्ण लक्ष आणि मेहनत एकाच दिशेने लागली पाहिजे. जेवढं समर्पण तेवढं समाधान. आज तुम्ही पुन्हा एकदा फिटनेसबद्दल विचार कराल, एखादा प्लॅन ठरवाल, पण आधीसारखंच तो प्लॅन पुन्हा पुढे ढकलला जाण्याची शक्यता आहे. हे होतं, पण लवकरच कृतीवर याल हा विश्वास ठेवा. आणि सगळ्यात शेवटी तुमचा जोडीदार, त्याला काही छोटंसं सरप्राईज द्या. एखादं प्रेमळ वाक्य बोला किंवा छोटं गिफ्ट द्या. ही छोटीशी गोष्ट तुमचं नातं अधिक घट्ट करेल आणि त्यांना तुम्ही लक्ष देत आहात ही भावना मिळेल. थोडक्यात, आजचा दिवस स्वतःला आणि आपल्या प्रिय नात्यांना समजून घेण्यासाठी उत्तम आहे. थोडा संयम, थोडं प्रेम, थोडं हसू, तुमचं आयुष्य सुंदर होणारच. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.